मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आपण, त्याच्याबरोबर लेक लाडकी केलं. वर्षाला 18 वर्षाची आपली मुलगी होईपर्यंत तिला 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिन्या जन्म झाला 5,000, पहिलीत टाकली 6,000, पाचवीत टाकली 7,000, 11वीमध्ये गेल्यावर 8,000, 18 वर्ष वय होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आपण, त्याच्याबरोबर लेक लाडकी केलं. वर्षाला 18 वर्षाची आपली मुलगी होईपर्यंत तिला 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिन्या जन्म झाला 5,000, पहिलीत टाकली 6,000, पाचवीत टाकली 7,000, 11वीमध्ये गेल्यावर 8,000, 18 वर्ष वय होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.